अभंग क्रमांक सात. रेणू ते निरंजन अणु तेची माया, माया वचने देह निपजला. नाही अक्षराचा आधार मेरुशी, हे तो नाभीपाशी स्थापियले. दोही मधोनिया निघाले वचन, वेदाचे जन्मस्थान तेची बाई. दहा पवनांचा एक झाला रेणूचा जिव्हाळा सर्वांसी हा.
मेळा.
सर्वांतुनी वेगळा रेणू तो अचळ, म्हणे ज्ञानेश्वर मुक्ताबाई. या अभंगात सृष्टी उत्पत्तीतील महत्त्वाची काही टप्पे मुक्ताबाई विचारित आहे आणि ज्यांचा प्रत्येक अभ्यासकाला अनुभव येणे आवश्यक आहे हे लक्षात घेऊन श्री ज्ञानेश्वर महाराजांनी मोठ्या आनंदाने या बोधाचे पडदे उलगडून दाखवण्यास आरंभ केलेला दिसून येतो. मुक्ता, मागील पाचव्या क्रमांकाच्या अभंगात तुला रेणू म्हणजेच परब्रह्म अव्ययी अच्युत गुणातीत निरंजन स्वरूप हे सांगितले. निरंजन म्हणजे ज्यात कोटी कोटी सूर्यप्रभेप्रमाणे महातेज अंतर्भूत असते असे केवळ ब्रह्म. आता माया म्हणजे अणु, रेणूचे अलीकडे अणु आणि येथपर्यंत मायेचे अस्तित्व असू शकते. विज्ञान दृष्टीने सांगायचे झाल्यास नाटकाचे स्टेजवर इलेक्ट्रिक स्पॉटलाईट्स लावलेले असून त्यांचे कनेक्शन डिमर या यंत्रणेशी जोडलेले असते. अनंत कोटी प्रकाशकण त्या स्पॉटलाईट्समध्ये असतात, परंतु प्रथम डिमरच्या साह्याने तो प्रकाश कमी कमी करीत शून्यावर आणून अंधकार दाखवितात. नंतर अतिसूक्ष्म असलेल्या प्रकाशकिरणांतील त्या कणांपासून डिमर हळूहळू वाढवीत पहाट, प्रभात, माध्यान्हादी प्रकाशाची रूपे डिमरच्या साह्याने दाखवितात. तद्वत प्रथम सृष्टीपूर्व काय स्थिती असू शकेल? प्रथम तम आसीत म्हणजेच अंधकार असतो, त्याच्या पोटात सूक्ष्म रेणुरूपाने ब्रह्मतेज असते. नंतर हे ब्रह्मतेज स्वसंविद असल्याने एकोहम बहुस्याम, मी बहुरूपाने व्हावे असे त्यात स्फुरण उत्पन्न होताच सळसळ तेज त्या सूक्ष्म रेणूतून बाहेर येत येत सर्व महातेजोरूप होते. तेव्हा प्रथमचा अंधकार प्रकाशाच्या पोटात जात जात सूक्ष्म विरल रूपाने उरतो. तेच अनुरूपी मायेचे स्वरूप. हीच ब्रह्म आणि मायेची स्पष्टता अधिक व्हावी म्हणून विज्ञानाच्या वेगळ्या शब्दांनी ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करीत आहे. वैज्ञानिक जगतात मूळचे दोन धर्म असू शकतात, स्थिती आणि गती.
स्थिती म्हणजेच प्रशांत अवस्था, ह्यालाच ब्रह्म, रेणू अथवा परमशिव असे वेदोपनिषदात म्हटलेले आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज कृत अमृत अनुभव प्रकरण पहिले श्लोक तिसरा. याच स्थितियुक्त प्रशांत अवस्थेत गतियुक्त स्फुरण, स्पंदन, कंपन, अल्पगती, महागती इत्यादी उत्पन्न होत गेले की त्यालाच माया, अणु अथवा परमशिवाची शक्ती म्हणतात. म्हणजेच स्थितिवंत अवस्था परमशिव ही जेव्हा गतिवंत अवस्थेत येते त्यासच शिवाची शक्ती म्हणतात. म्हणजे जो शिव असतो तोच शक्ती बनतो. यासच अर्धनारी नटेश्वर स्थिती म्हटलेले आहे. देवो देवी म्हणून तर शिवशक्ती समावेशन होत असते. तात्पर्य, गतिवंत चैतन्य अवस्था स्थितिवंत चैतन्य अवस्थेत येते तेव्हा ब्रह्म, रेणू, निरंजन आणि स्थितिवंत चैतन्य अवस्था गतिवंत होते तेव्हा माया अणु संबोधतात. येथे एका प्रसंगाची आठवण येते. कणादृषी जेव्हा या अवस्थेपर्यंत ध्यान अभ्यासातून पोचले तेव्हा ध्यान अवस्थेमधून उत्थापन होताच कण कण अणु अणु असे हर्षनिर्भर होऊन ते जिकडे तिकडे सांगत सुटले. आता आपण येथपर्यंत पाहिले की मूळ ब्रह्मतेज स्फुरण पाहून संपूर्णतः महातेजाने व्यक्त झाले. या दरम्यान निसर्गतः काही घडामोडी घडल्या गेल्या. त्या म्हणजे स्फुरण ज्या क्षणी प्रकट झाले त्यावेळी त्यातून एक स्वयंभू ध्वनी बाहेर उमटला. जेथे प्रकाश असतो तेथे ध्वनी असतोच. यास वेदात अंभ म्हटलेले आहे. त्याच स्वयंभू ध्वनीला श्री ज्ञानेश्वर महाराज घोष असे संबोधितांना दिसतात. घोषांच्या कुंडी नादचित्रांची रूपडी, प्रणवाचिया मोडी रेखिली ऐसे ज्ञानेश्वरी. हा जो घोषरूपी स्वयंभू ध्वनी प्रकटला हीच मूळ वाक बनली. हिला परावाणी असे वेदोपनिषदात म्हटले आहे. म्हणजे मायेबरोबर वाक म्हणजेच वाणी, वचन तयार झाले. पुढे याच घोषातून त्रिवर्ण निघाले आणि जे अक्षर ध्वनित झाले तोच त्रिवर्णात्मक ओम प्रणव होय. असे हे ब्रह्मतेज माया वचनात्मक प्रणव या स्थूल क्रमाने खाली उतरत उतरत जेव्हा जिकडे तिकडे संपूर्णतः महातेजच व्यापून राहिले, यासच महतत्व किंवा शुद्ध सत्वगुण प्रधान माया अथवा विश्वव्यापक बुद्धी अशा विविध शब्दांनी विविध प्रसंगातून सांगितल्याचे दिसून येते. व जेथे पूर्वी प्रभूच्या म्हणजे स्वसंविद्य ब्रह्माच्या संपूर्ण आविष्कारासहित आकाशतत्व प्रकट झाले होते. आकाश म्हणजेच आसमंतात काशः प्रकाशः इति आकाशः.
तेथून भगवंताच्या स्वरूपातील संकोच, विकास, आकुंचन, प्रसरण या स्वाभाविक क्रियेमुळे वायुतत्व प्रकटले. थोडक्यात तेजतत्व, आपतत्व, पृथ्वीतत्व अशी क्रमाने एकातून एक तत्वे प्रकट होत होत परिणामतः पृथ्वीवर पंचमहाभूते आणि त्रिगुण यांच्या मिश्रणांनी जी संपूर्ण जीवसृष्टी निर्माण झाली त्यातच नरदेह मानवाचा देहही उत्पन्न झाला. अशा रीतीने ढोबळमानाने जीवसृष्टीपर्यंत प्रसव पद्धती हे मुक्ता तुला थोडक्यात सांगितली. आता ह्या नरदेहाची जी आकृती तयार झाली ही सुद्धा त्रिगुणात्मक ओमकारयुक्त तयार झालेली दिसून येते. मस्तक ठाई सत्वगुण प्रधान ओमकार ज्ञानस्थान, वक्षस्थल ठाई रजोगुण प्रधान ओमकार हर्षामर्ष स्पंदन, कटी चरणस्थली तमोगुण प्रधान ओमकार मलमूत्र विसर्जन. या नरदेहात मुख्य आधारस्तंभ पाठीचा कणा तयार झाला. यासच मेरुदंड किंवा मेरुपर्वत असे म्हटले जाते. या मेरुदंडाला अक्षरब्रह्म जो ओमकार तो आश्रयभूत आधार नसून तो मात्र नाभी कमलस्थानी स्थापित झाला. कुठे आणि कसा म्हणशील तर ऐक. नाभी कमलस्थानी एका बारीक स्थानी सलील असते. सलील म्हणजे पाणी नसून पाण्यातील जे चलनवलनात्मक गतितत्व त्यास सलील म्हणतात. यात हंस प्राणरूपाने ओमकार स्थापित झालेला असतो. म्हणूनच वेदात उपनिषदात सलिलात हंस उच्चरणम असे जे म्हटलेले आहे त्याचा जो अनुभव येतो तो असा की नाभीपाशी असलेल्या सलिलातूनच हंसः अहं सह असा प्राणाधाराने स्वयंभू ध्वनी प्रकट होऊन प्राणोपासना करणाऱ्या ऋषी योगी यांना गुरुकृपेने सुस्पष्टपणे अनुभवास येत असतो. आजही असे योगी सत्पुरुष अनुभव घेऊन सांगणारे भेटतात. तात्पर्य, नाभीजवळ असलेल्या सलील आणि प्राणतत्व या दोघांच्या संयोगाने जे स्वयंभू शब्द वचन प्रकट होत राहतात त्यास वेद म्हणतात. म्हणजे हेच वेदांचे जन्मस्थान आणि हीच वेदांची अनुभूती होय. हे मुक्ता, हे गुह्य तू नीट लक्षात आणावेस. आता वरील अनुभव येण्यास एका विशिष्ट अनुभवजन्य ज्ञानाचे येथे माहिती असणे परम आवश्यक असल्याने ते तुला विस्तारपूर्वक सांगत आहे. पवन म्हणजे प्राणवायू, प्राणवायू म्हणजे प्राण, प्राण म्हणजे चेतना देणारी चैतन्य शक्ती.
प्रेरणा देणारी.
म्हणजेच प्रत्येक प्राणीमात्राच्या ठिकाणी मस्तकातील ब्रह्मरंध्र स्थानातून हा चैतन्यनाथ प्राण प्रविष्ट होतो.
म्हणूनच प्राणीमात्राच्या ठिकाणी चलनवलनात्मक चेतना निर्माण होते. याकरिताच ज्या ब्रह्मरंध्रस्थानातून चैतन्यनाथ प्राण प्रवेशतो त्या स्थानाला उपनिषदात नंदन असे संबोधिले आहे. तात्पर्य, हा एकरस असलेला प्राण प्राणीमात्रात प्रवेशल्यानंतर बुद्धीत शिरतो आणि नंतर शरीरातील दहा ठिकाणी विभागला जातो. म्हणून या अवस्थेला, स्थितीला
जीवस्थिती किंवा
जीवचैतन्य असे म्हटले आहे. बुद्धी प्रतिबिंबितः जीवः. एकरस असलेले प्राणचैतन्य दहा ठिकाणी विभागले गेले म्हणून जीवस्थिती निर्माण झाली. तर पुनरपि ब्रह्मस्थिती परत मिळविण्यास दहाही प्राणांचे एकत्रीकरण होऊन एकरसत्व निर्माण व्हायला नको का? हे मुक्ता, अनुभव अधिष्ठित ज्ञान म्हणतात ते हेच की गुरुकृपेने ध्यान अभ्यासाने परत दहा विविध प्राणांचे एकमेळ करण्याने रेणुस्वरूप ब्रह्मरूपता परत मिळते आणि त्यातील जिव्हाळा ब्रह्मरस, प्रेमरस, ऐक्यरस चाखावयास मिळू लागतो. वास्तविक हा जिव्हाळा सर्वांनाच अनुभवाला येत असतो, परंतु तो रेणुस्वरूप ब्रह्मस्वरूपाचा आहे असा अंतर्मुख स्थितीतील अनुभव आलेला नसल्याने बहिर्मुख स्थितीतील बाह्य विषयातून तो जिव्हाळा लाभतो असे
अननुभवी अज्ञानी.
जीवांना जाणवत असते. यात मुख्य रहस्यात्मक मुद्दा कोणता, तर गुरुकृपा म्हणजे नेमके काय अभिप्रेत असते आणि ध्यानाभ्यास म्हणजे काय, कशाचे ध्यान, ते नेमके कसे करायचे, म्हणजे आपणास जे अपेक्षित ध्येयात्मक प्राप्तव्य आहे ते पदरात प्रत्यक्षतः पडेल. तथापि आता प्रथम एवढेच लक्षात घे की दशपवनांच्या वेगळा, सर्वांतून निराळा असा हा अचल, अव्यय, अच्युत परब्रह्म स्वरूप रेणू आहे. सर्वाहून वेगळा म्हणण्यात चार देह, चार वाचा, पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, पाच अंतरिंद्रिये, चार अवस्था, दहा प्राण, चौदा नाद, चौदा भुवने, चार वेद, त्रिपुटी व माया इत्यादींच्या वेगळा तो रेणू आहे, असे श्री ज्ञानेश्वर महाराज मुक्ताबाईस बोध करताना दिसून येतात.